संत सावता महाराज मंडळ सावरगाव आयोजित काकडा समाप्ती आणि तुलसी विवाह मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील महर्षी वाल्मिकी आजापर्वत शहापूर येथील दिंडीचे आगमन झाले. संत सावता महाराज मंडळातील मान्यवरांनी दिंडीचे स्वागत केले. सामुदायिक तुळशी विवाह सोहळा आणि काकडा समाप्ती सोहळा आणि शहापूरच्या देवीचे आगमन सोहळा त्रिवेणी संगम मोठ्या उत्साहात सावरगाव मध्ये संपन्न झाला. प्रत्येकाने आपापल्या घरातील तुळशी श्रीकृष्ण मंदिरासमोर आणून सामुदायिक तुळशी विवाह संपन्न झाला. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. या प्रसंगी हरिभक्त परायण ऋषिकेश बाळसराफ, दशरथ खिल्लारी, गंगाराम बाळसराफ, जगन बाळसराफ, पोलीस पाटील रुपेश जाधव, शरद बाळसराफ, अशोक बाळसराफ, अशोक भूमकर, गोविंद हिंगे, बाळू हवलदार, शंकर बाळसराफ, राजेश कुरे अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होती.
महर्षी वाल्मिक ऋषी आजा पर्वत पायी दिंडी सोहळा आळंदी यांचं प्रस्थान आपल्या सावरगावमध्ये झालंय. त्याचप्रमाणे संत सावता महाराज माळी मंडळाच्या वतीनं सालाबाद प्रमाणे जो काकडा या ठिकाणी केला जातो रोज, त्याची देखील आज सांगता आणि 2024चा तुळशी विवाह या ठिकाणी अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये सर्व ग्रामस्थांच्या आणि वारकरी मंडळींच्या उपस्थित या ठिकाणी साजरा झाला. आपण सर्वांनी या सोहळ्यामध्ये सकाळपासून सहभागी झाला. सकाळी या ठिकाणी काकड्याची समाप्ती करण्यात आली, त्यानंतर ग्राम प्रदक्षिणा झाली, त्यानंतर या ठिकाणी काल्याचे कीर्तन झाले, कीर्तनानंतर काल्याचा प्रसाद वाटण्यात आला. सायंकाळी 5 ते 7 या ठिकाणी हरिपाठ झाला आणि या ठिकाणी नंतर दिंडीचे आगमन झाले आणि तुळशी आता सादर होऊन या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सर्वजण सहभागी झाला, वारकरी मंडळी देखील या ठिकाणी सहभागी झाले, सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे संत सावता माळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, आपणा सर्वांचं आणि ग्रामस्थ बंधू भगिनींचं मनपूर्वक हार्दिक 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 आभार.
News reporter Ramakrishna Bhagwat, Aaj 24 Taas, Savargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.